नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून या घडीची सर्वात मोठी बातमी. शिंदे गटाला अखेर भाजपचा नव्हे तर सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा धक्का. महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका होणार का याकडे लक्ष. नेमकं काय झालंय महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी. पंधरा विशेष महत्त्वाच्या अपडेट बघूया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती शिवरायांचा पुतळा कधी उभारणार? महाराष्ट्राच्या दैवताचा भाजप मतांसाठी वापर करतय, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्लाबोल. मोहन भागवतांचा अजब आदेश, हिंदूंनो इंग्लिश बोलू नका आणि पारंपरिक कपडेच घाला, एकजूट ठेवा, मोहन भागवत यांचा इशारा. छत्रपती शिवाजी महाराजांवर शासकीय ग्रंथ प्रकाशित करावा, छत्रपती संभाजी राजे यांची सरकारकडे मागणी. सरकारकडे काय करणार दुर्लक्ष? मंत्री प्रताप सरनाईक यांचे स्वप्न अखेर भंगले. परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिव संजय सेठी यांची नियुक्ती. भाजप शिंदेला पकडते कोचित. घरगुती हिंसाचार प्रकरणात महायुतीचे मंत्री धनंजय मुंडे अखेर दोषी. पत्नी करुणा मुंडे यांना दोन लाखांची पोटगी, बुरट्याचा पाय खोलात, न्यायालयाचा दणका. मी ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री, जनता दरबार कधीही घेईन. नायकाने एकनाथ शिंदेंना डिवचले, ठाण्यात पुन्हा भाजप उभी करणार, शिंदेंना हद्दपार. मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या दैवतांचा भाजप मतांसाठी वापर करतय, उद्धव ठाकरेंचा अमित शहांसह नरेंद्र मोदींवरती पुन्हा जोरदार प्रहार. एकनाथ शिंदेंना धक्का, मुख्यमंत्र्यांनी दिली एस टी महामंडळाची सूत्रे अतिरिक्त मुख्य सचिवांकडे, त्यामुळे इतर पदेही घेणार काढून, देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय. कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी एकतीस मार्च पर्यंत ग्लॅम्पिंग महोत्सव नाशिकच्या गंगापूरमध्ये आयोजन, मंत्री शंभूराज देसाई. विद्यार्थ्यांना दहावी बारावीच्या परीक्षा केंद्रावर सकाळी दहा नंतर प्रवेश बंदी. लेट उशिरा आल्यास पुन्हा वर्गात प्रवेश दिला जाणार नाही, शिक्षण मंडळ. धनंजय मुंडेंना कौटुंबिक न्यायालयाचा झटका. करुणा शर्मांना महिना दोन लाख रुपये पोटगी देण्याचे न्यायालयाने दिले अखेर मुंडेंना आदेश. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत पाणंद शिवरस्ते, बळीराजाची वाट होणार मोकळी. पोलीस संरक्षणात दोन्ही रस्त्यांची मोजणी सरकार करणार.
शिर्डीत भक्तांनाच मोफत भोजन, दर्शनाशिवायचे भोजन शुल्क पन्नास रुपये. संस्थांचा अखेर मोठा निर्णय जारी, भक्तांना आशा. पाकिस्तानातून महाकुंभात आले भाविक, गोव्यातून महाकुंभासाठी विशेष रेल्वे रवाना. मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचे शांततेसाठी पवित्र स्नान. रिचार्ज चौऱ्याण्णव टक्क्यांनी स्वस्त, सरकारची दोन हजार चौदाच्या दरांशी तुलना. म्हणे कंपन्यांना रिटर्न्स मिळावे, मात्र प्रत्यक्षात दर आहेत वाढलेलेच. लाडक्या बहिणीच्या अडचणी वाढणार, बच्चू कडूंची निवडणूक आयोगाकडे एकमुखी मागणी. लाडक्या बहिणींची पुन्हा चौकशी करा, सरकारकडे न्यायालयाकडे मागणी. राज्यातील उपसा सिंचन प्रकल्प सोलरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महाराष्ट्रात मराठवाडा करणार पाणीदार, देवेंद्र फडणवीस. शिवभोजन थाळी आनंदाचा शिधा होणार बंद, राज्य सरकार आर्थिक संकटात. सरकारकडे आता पैसे नसल्याने सरकार सगळ्या योजना बंद करण्याच्या तयारीत. मोठी बातमी. महाराष्ट्र नव्हे पंजाबात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा नवीनच दावा, परंतु सत्य काय याकडे सर्वांचं लक्ष वेधून घ्या. शेतरस्ते बंद करण्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा, मोजणीसह पोलीस संरक्षणासाठीची फी बंद करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश जारी. शिवसेनेच्या नव्या संसदीय कार्यालयाचे दिमाखदार उद्घाटन, शिंदेंना आव्हान देत नऊ खासदारांची एकत्र पत्रकार परिषद, एकत्र उद्धव ठाकरेंच्या मागे उभे राहणार. मिंधे सरकारच्या योजना गुंडाळण्याचा डाव, शिवभोजन आनंदाचा शिधा बंद होणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शिंदे सरकारवरती आणि भाजपवरती जोरदार प्रहार. शिवरायांच्या जयघोषाने वरळी दुमदुमली. टोकियोत स्थानापन्न होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अश्वारूढ पुतळ्याची भव्य मिरवणूक. समृद्धी महामार्गासाठी होणार भूसंपादन प्रक्रिया, बाधित शेतकऱ्यांना मिळणार बाजारभावाच्या पाच पट मोबदला, शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी. लाडक्या बहिणीसह इतर योजना सुरूच राहतील, एकनाथ शिंदे यांची लाडक्या बहिणींना ग्वाही. मात्र ही योजना बंद करण्याच्या पडद्यामागून जोरदार हालचाली सुरू असल्याची माहिती.
महाराष्ट्रात नवीन जिल्हे निर्मितीची घोषणा करणार, मग नवीन राज्यांच्या निर्मितीची घोषणा कधी? लोकनायक प्रकाश पोहरे यांचा सरकारला थेट अहवाल. निवडणूक आयोगाने अखेर सरकारला झापले. राजकीय पक्षाची समीक्षा निवडणूक आयोग करू शकत नाही. दिल्ली हायकोर्टाचा सर्वात मोठा झटका. मित्रांनो, या होत्या आजच्या राजकीय महत्वाच्या घडामोडी. राज्याच्या राजकारणात पडद्यामागे खूप मोठ्या हालचाली घडतात. भेटूया संध्याकाळी नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.